नमस्कार, मी शिवानी, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने पुण्यात संस्कृती प्रतिष्ठान आणि पतंजली योग समितीच्या वतीने भव्य योग शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या योग शिबिरात पुण्याचे खासदार आणि केंद्रीय सहकार तथा नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासह राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील उपस्थित होते.
नक्की.
अ, योग डेला तुम्ही आज उपस्थित होतात, योग डे साजरा केलाय. अ, काय सांगाल?
नाही, मी खरं तर गेले दहा वर्ष पतंजली योग समिती आणि माझे भारतीय जनता पार्टी संस्कृती प्रतिष्ठान जे माझं आहे त्यांच्या माध्यमातून सातत्यानं प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम जागतिक योग दिनाच्या निमित्तानं साजरा करत असतो. स्वतः या कार्यक्रमाचा आयोजक असतो आणि त्यामुळे गेले दहा वर्ष मी या कार्यक्रमाची तयारी स्वतः येऊन करतो. आज जरी मंत्री म्हणून मी काम करत असतो तरी सुद्धा हा कार्यक्रम मी स्वतः सकाळी या ठिकाणी येऊन त्याची तयारी केली. आज जगभरामध्ये हा योग दिन साजरा होतोय, त्याचाच एक भाग आहे की आज पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात दरवर्षी नागरिक ज्या या कार्यक्रमाला सहभागी होतात. आजही आपण पाहत असाल की नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होताना आपल्याला दिसत आहेत.
अण्णा, राज्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न आलेला आहे आणि केंद्राची मदत लागणार आहे म्हणतात.
मला असं वाटतं की दोन हजार चौदा ते एकोणीसला माननीय देवेंद्रजींच्या सरकारने पहिल्यांदा राज्यातल्या मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आणि तो उच्च न्यायालयात कायमही राहिला. त्यापूर्वी राज्यातल्या कुठल्याही नेतृत्वाने मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय काही नवीन नव्हता, तरी सुद्धा त्याला न्याय देता आला नव्हता कोणाला. पण युतीच्या सरकारने त्याला न्याय दिला. माननीय देवेंद्रजींनी त्याच्यासाठी खूप काम केलं. त्याच्यानंतर राज्यातलं सरकार बदललं आणि या सरकार बदललं, त्या सरकारनं हे आरक्षण कायम ठेवण्यात त्यांना अपयश आलं आणि पुन्हा या राज्यामध्ये आता माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार काम करतंय आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण देणं असेल, ओबीसी समाजाला न्याय देणं असेल, या सगळ्या विषयामध्ये हे सरकार सक्षम आहे. आमचे सगळे नेते सक्षम आहेत, त्याच्यावरती खूप मनापासून प्रामाणिकपणे सगळे काम करतायत. त्यामुळे ओबीसींवरती कुठला अन्याय न होता मराठा समाजाला आरक्षण देणं, ओबीसीतल्या इतर घटकांना न्याय देणं, मला असं वाटतं की हे काम राज्यातलं सरकार, राज्यातलं नेतृत्व हे करण्यासाठी सक्षम आहे. पण एक कार्यकर्ता म्हणून, एक या राज्यातला केंद्रातला प्रतिनिधी म्हणून निश्चितपणे या सगळ्या विषयात जिथे जिथे मला आवश्यकता मला सांगितलं जाईल तिथे तिथे मात्र मी निश्चितपणे उभा आहे.
तुम्ही आता विमानतळावरती चाललात.
विमानतळावरती सुद्धा आज योग डेचा, योगा दिनाचा कार्यक्रम आहे.
आमची सगळे मंडळी त्या ठिकाणी जमलेले आहेत आणि माझ्याकडं ते मंत्रालय असल्यामुळे आज आमच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन केलं, मी तिथे निघालो.
नवीन टर्मिनलचं उद्घाटन
नवीन टर्मिनलचं उद्घाटन लवकर होईल. माननीय अमित भाईंकडे मी सी I S एफच्या मॅनपॉवरच्या संदर्भात प्रत्यक्ष भेट घेतली. त्यांनीही आश्वस्त केलं की लवकरात लवकर या पुण्याच्या टर्मिनलसाठीची मॅनपॉवर देण्यात येईल किंवा पुढच्या काही दिवसात पुण्याचं नवीन टर्मिनल सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळेल.
मुलींच्या मोफत शिक्षणाची घोषणा केली, मात्र अंमलबजावणी दिसत नाहीये.
मी येतो, मला पुढे जाऊ द्या. होणार होणार सगळं होणार. चला.
म्हणायचा. मी प्रार्थना सांगते तसं तुम्ही माझ्या मागोमाग म्हणायचंय. ओम संगजत्वम.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.